तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त आणि मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, नवीन व्हिडिओ घेऊन येतोय.
तर मित्रांनो, तुम्ही ज्या पाहताय या ज्या ढाली आहेत, ज्या ढालीच्या आहेत, जो आपला रुद्र आहे यांनी जिंकलेल्या ढाली आहेत. तुम्ही बघू शकता किती मोठमोठ्या. ही जी ढाल आहे ही बघा किती मोठी, जवळपास 9 फुटाची असेल. तुम्ही जर बघितलीत ना तर ही ढाल, आणि ही ढाल आपल्या ह्या रुद्राने जिंकली आहे. आणि त्याबरोबर फोटो काढताना बंटीदादा आहे. तुम्ही बघताय बंटीदादाच्या हाईटपेक्षा ती उंच आहे. इकडे रुद्राचे मालक नितेशदादा म्हात्रे आणि अखिलदा आहे, पम्यादा आणि राजादा त्या ढालीबरोबर फोटो काढतायत, कारण ती खरंच खूप मोठी ढाल आहे. आणि ती बघायला तुम्ही जर बघाल तर खूप मोठी ढाल आहे. आणि आता तुम्ही बघताय हे सगळी मंडळी, आम्ही मुंबईहून आलो होतो, ते जेवायला बसलोय. विकास काका, सुखंडे काकांनी जी काही व्यवस्था केली, उत्तम व्यवस्था केली होती. तर जेवण झाल्यानंतर सगळे आम्ही आता निघालो आहेत. तर रुद्राच्या भेटीसाठी आलेले आहेत हे जे माननीय खासदार आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत, शिंदे साहेब म्हणून आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत. आणि ते खास करून आपल्या या रुद्राला आणि मुंबईहून आलेल्या मंडळींशी गप्पा मारता आहेत. तुम्ही बघताय तर की रुद्रावरती किती प्रेम आहे आणि रुद्राने किती नाव कमवलं आहे ते बघू शकता तुम्ही. रुद्राला विकास काकांनी पकडलं आहे, नितेशदादा आहे, खासदारांचे चिरंजीव आहेत. तुम्ही बघताय जर व्हिडिओमध्ये बघत असाल तर. आणि रुद्रा तसा शांत आहे, त्याचा काही त्रास नाही. हा पण मैदानामध्ये तो खूप ॲग्रेसिव्ह असतो. तर आता आपण फोटो काढायचे आहेत. मुंबईची मंडळी आणि पाहुणे मंडळी यांच्यावर एक सुंदर असा फोटो काढून आपण हा सध्या तुर्तास तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच असणार आहे, पुढच्या अजून व्हिडिओ येणं बाकी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा आणि हा पार्ट 1 समजा, बाकीचे 1, 2, 3 ते सगळे येतीलच. आता एक सुंदर असा फोटो काढून आपण ह्या व्हिडिओवर तुर्तास थांबतोय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.